बेस्ट उपक्रमाला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक बैठक सह्याद्री अतिथीगृहावर झाली होती. त्यात मुख्यमंत्र्यांनी बेस्ट प्रशासनाला उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण करण्याचे आदेश दिले होते. बेस्ट बस भाडेवाढीबाबतच्या प्रस्तावाला अखेर मुंबई महानगरपालिका प्रशासनाने मंजुरी दिली आहे. आता परिवहन प्राधिकरणाची मंजुरी मिळाल्यावर त्याची अंमलबजावणी होऊ शकते. बेस्ट उपक्रमाला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी दोनच दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक बैठक सह्याद्री अतिथीगृहावर झाली होती. त्यात मुख्यमंत्र्यांनी बेस्ट प्रशासनाला उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण करण्याचे आदेश दिले होते. फडणवीस यांच्याबरोबरच्या बैठकीत बेस्ट प्रशासनाने भाडेवाढीचा आग्रह धरला होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष यांनी.
प्रदीप जी, क्या कहेंगे, जो बीएसटी के जो फेयर है वो बीएसटी प्रशासन की ओर से बढ़ाए जा रहे हैं, लगभग दोगुनी ये फेयर बढ़ाने की कोशिश बीएसटी की तरफ से हो रही है, तो आप क्या कहेंगे?
जय महाराष्ट्र. प्रदीप उपाध्याय, शिवसेना महाराष्ट्र राज्य संघटक. सबसे पहले अभी जिस हिसाब से अभी 2 दिन पहले सह्याद्री में मीटिंग हुई महानगर पालिका के और महाव्यवस्थापक श्रीनिवास जी के साथ, और उस बैठक में निश्चय ये किया गया है कि फेयर को बढ़ाया जाए. तो फेयर को बढ़ाने से 100% आज महाराष्ट्र और मुंबईकर की जनता को तकलीफ होगा. आज मुंबई में रहने वाले सामान्य इंसान रहते हैं जिनकी per capita income expense per capita income के कंपेयरिंग में कम है. और आज आदित्य साहब ने उस विषय पे, जिस हिसाब से जो विषय चल रहा था उस विषय पे उन्होंने अपना अपना बयान दिया Patrakar Parishad द्वारा. उन्होंने ये कहा कि अगर आपको बसेस का फेयर ना बढ़ा करके, आप बसेस का फेयर ना बढ़ा करके आप इलेक्ट्रिसिटी जो बसेस है वो बढ़ाएं. वो बढ़ाने से कम से कम जो सामान्य जनता को हो, सामान्य जनता को तकलीफ नहीं आएगी. और साथ साथ में आज आप रास्ता दुरुस्तीकरण का देखेंगे, आज 900 किलोमीटर के हिसाब से दुरुस्तीकरण का काम मुंबई में हो रहा है. और इसके हिसाब से आज मुंबई में जो बसेस का फेरी होता था ना, जो फेरी राउंड होना चाहिए था दिन में, जैसे एक राउंड वो पूरे दिन में वो 6 से 7 6 से 7 बार के आसपास वो राउंड लेते थे फेरी के हिसाब से, आज वो 2 से 3 बार का हो चुका है। तो 100% बीएसटी का उसमें लॉस हो रहा है। तो बीएसटी का लॉस हो रहा है तो बीएसटी का लॉस बेयर किससे करेंगे? सरकार ने और बाकी महानगर पालिका और महाव्यवस्थापक श्रीनिवास ने ये डिसाइड किया कि भाई ये जनता के जेब के पैसे से लेंगे, ये जनता के जेब से निकाला जाएगा।
पहले लोक प्रतिनिधि होते थे, नगर सेवक होते थे, उनसे राय ली जाती थी, लेकिन अभी प्रशासन खुद ही निर्णय ले रहा है। ये कहीं ना कहीं आपको ये लग रहा है क्या मतलब?
100% आज देखिए सेंट्रल में, केंद्र में लेकर के देख लीजिए, राज्य में सरकार किसकी है, सेंट्रल में सरकार किसकी है, आज हर जगह देख लीजिए तो व्यवस्था 100% आम जनताओं की, आज आम जनताओं का दुख भी किसके हाथ में होगा, उनको इस देखना है ना। लेकिन वो ना देखते हुए आज उनके कॉन्ट्रैक्टर जो हैं उनके जेब भरे जा रहे हैं। आज कॉन्ट्रैक्टर जितने भी उनके कॉन्ट्रैक्टर है, 100% सारे ज्यादातर कॉन्ट्रैक्टर रोड के जो काम किए जा रहे हैं वो 100% वो कहाँ किसके जेब में जा रहा है सब पता है इसकी वजह से। लेकिन आम जनता को उससे तकलीफ हो रहा है ना। आज हर एक गली नुक्कड़ में एक रास्ते दुरुस्तीकरण का कार्य करने का कार्य हो रहा है, तो इससे आम जनता परेशान हो रही है। आम जनता का क्या लेना देना इसमें? 100% हमारा उद्धव बाला साहब ठाकरे जी का और आदित्य साहब जी का एक वादा है उनका ये था कि आज समाज में जिस तरह से सरकार और जिस तरह से यहाँ पे लोगों को मतलब प्रताड़ित किया जा रहा है, वो ना करके यहाँ पे आम जनता का सोच करके फैसला लिया जाए।
इस महंगाई में अगर 5 रुपया जो इन 5 किलोमीटर पे 5 रुपया जो फेयर था वो बढ़ा के दुगनी की गई है, इस महंगाई में क्या लगता है आपको कि जेब में डाका डालेगी सरकार?
देखिए पहले कैसा था कि 5 किलोमीटर पर कैप, 5 किलोमीटर का 5 रुपया बीएसटी बस चार्ज करती थी, लेकिन आज के डेट में उन्होंने वो फेयर दुगना कर दिया, 10 रुपया कर दिया है। और एसी बसेस का उनका 6 रुपया था 5 किलोमीटर का, लेकिन आज उन्होंने उसका 12 रुपया कर दिया, मतलब दुगना फेयर कर दिया। तो दुगना फेयर करना तो 100% इसमें नुकसान जनता का है। आज जिसकी इनकम ही 10 से 12 हजार रुपया आज झुग्गी झोपड़ी में रहने वाले लोगों की होगी, वो आदमी अपना फेयर क्या देगा? उनका किराया ही अगर महीने का अगर देखने जाओगे तो 1000, 1200, 1500, 2000 के आसपास वो किराया दे देंगे। तो आज वो 10,000, 12,000 रुपया उनको महीने की इनकम मिलती है, तो वो क्या घर घर चलाएंगे, क्या बच्चों को पढ़ाएंगे, क्या उचित शिक्षा देंगे, क्या हॉस्पिटलाइजेशन के लिए अपने पास पैसे रखेंगे और क्या अपने अपने सेविंग्स के लिए? उनके सेविंग्स तो झुग्गी झोपड़ी में रहने वालों को पास नहीं होता, लेकिन आज उनके पास नेसेसिटी चीजें जो जो है, हॉस्पिटलाइजेशन और बच्चों की उचित शिक्षा, ये सब के लिए सब अभाव हो रहा है आज। अब इसके लिए सरकार को, विशेष सरकार को लोगों के लिए सोचना चाहिए।
उमरखेड ब्राह्मण समाज व परशुराम सेवा समितीतर्फे दरवर्षी परशुराम जन्मोत्सव भव्य दिव्य असा साजरा करण्यात येतो. यावर्षी दिनांक 29/4/2025 मंगळवार रोजी येत असून उमरखेड येथील सर्व पक्षीय यांनी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उमरखेड बंदची हाक दिली आहे. या बंदला उमरखेड ब्राह्मण समाज व परशुराम सेवा समितीचा जाहीर पाठिंबा असून दिनांक 29/4/2025 मंगळवार रोजी होणारा परशुराम जन्मोत्सव साजरा न करण्याचा निर्णय घेण्यात आला व त्या घटनेचा निवेदनाद्वारे निषेध नोंदवण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. भोकर येथील सुधा प्रकल्पाची उंची वाढवून सिंचन तसेच पाणी पातळी वाढवण्याच्या दृष्टीने शासन चांगले काम करीत आहे, पण हे काम होत असताना येथील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या क्षेत्रात जात आहेत त्यामुळे काही शेतकरी भूमिहीन होऊन त्यांना उपजीविकेसाठी कोणतेच साधन शिल्लक राहिले नाही, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येत आहे असे मत त्यांनी यावेळी घेतलेल्या Patrakar Parishad एत व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
माझं नाव सूर्यकांत गणपती वनरवार,
तुम्ही कोण्या गावचे शेतकरी आहात?
बोरगाव.
बोरगावचे. तुमची या क्षेत्रामध्ये किती शेती चालली?
31 आर चालली, पूर्ण 31 आर झाली.
तुमची शिल्लक किती होती?
अगोदर 31 होती, आता 31 चालली.
जेवढी होती तेवढी चालली. म्हणजे तुम्ही भूमिहीन व्हालात आता.
हो.
तुम्हाला उत्पन्नाचं साधन काय?
साधन काय मजूर त्यांना काय?
काहीच नाही.
त्यांना समजा आता भूमिहीन व्हायचे, कारण का त्यांच्या मुलासाठी ते धरणग्रस्त जर भेटलं तर ती एक मागणी असेल ना तुमची.
हो हो.
हो.
प्रमाणपत्राची.
हम्म, हम्म.
नाही नाही, ते आता ते मागणी करू नका.
ते
दलाल मध्यस्थी असतात ते नसावेत, कारण
हो हो हो.
कशासाठी हे दलाल पद्धती कशासाठी नसावी?
धरणग्रस्त प्रमाणपत्र आम्हा सर्वांना देण्यात यावं, तेही कुठल्याही म्हणजे रक्कम न मागता दलालामार्फत
हां, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला देण्यात यावं.
देण्यात यावे. कारण कसं आहे का, एकतर आम्ही भूमिहीन व्हायलो आणि ते सुद्धा नाही मिळणार.
हो,
आमच्या जमिनी गेल्याचं एक प्रमाणपत्र जर मिळत नसेल, ते सुद्धा पैसे देऊन जर घ्यावं लागत असेल तर मग शेतकऱ्यांच्या हालापेक्षा याच्यापेक्षा काय हे?
हम्म.
म्हणजे थोडक्यात तुम्ही आता सध्या भूमिहीन व्हालात, तुम्हाला उदरनिर्वाहाचं कुठलं साधन नाही आणि भविष्यात जर तुमचे मुलं बाळं शिकले तर त्यांना नोकरीसाठी कामी यावं याकरता तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट धरणग्रस्त प्रमाणपत्र मागता.
हो. शासनाचे जे चालन रक्कम असते ती रक्कम भरू, परंतु अधिकची कोणी मागणी करू नये.
हो, हां.
नाही, तुमच्या हिशोबाप्रमाणे 23-24 किंवा 24-26 कोटी ह्याला लागतील.
ती करत असल्यामुळे जात नसतात.
आता आता शासनाचे आहेत 3 कोटी 82 लाख.
हो.
असं झालं का पाटबंधारे विभागानं की जाणून बुजून पैसे नसताना सुद्धा हे काम सुरू केलं?
नाही, अजून त्यांनी कुठलंच पत्राचं उत्तर दिलं नाही. हे आहे SDM साहेबांनी मागणी केलेलं पत्र. त्यांच्या पत्राची तारीख आहे 18/3, म्हणजे मार्चलाच केली त्यांनी, पण ह्या पत्राचं त्यांना जो अद्याप तरी उत्तर आलं नाही असं सांगण्यात आलं.
ते त्यांचं स्टेटमेंट घेतो आपण, पण पाटबंधारे विभागानं जाणून बुजून एक निवडणूक डोळ्यासमोर ठेवून याचं काम सुरू केलं असं वाटते का?
असंच वाटायला ना आता, म्हणजे काय, म्हणजे शेतकऱ्यांना डावललं, अंधारात ठेवलं आणि काम सुरू केलं.
कारण का तुम्हाला लागतात 23-24 कोटी आणि त्यांच्याकडे आहेत 3 कोटी 82 लाख, म्हणजे हे शासनाकडेच पैसा नाही तुम्हाला द्यायला, तर मग हे काम सुरू करण्याची गरज नव्हती ना.
हा, 3 हा बरोबर आहे, करायला नको होतं ना, शासनाकडे
बरोबर आहे.
म्हणजे एक राजकीय हेतू ठेवून पाटबंधारे विभागानं असं केलं, असा काय आरोप आहे का?
पैसे नसते तर. हा झाला, असंच असंच. 3
जे 3 कोटी 82 लाख आहे म्हणतात ना, त्याचं तुम्हाला काही नियोजन सांगितलं का?
नाही, ते नियोजन नाही सांगत, वाटपाचं नियोजन सांगू शकत नाही, सांगू शकत.
नाही सांगितलं. वाटपाचं नियोजन नाही सांगितलं.
त्याच्यामध्ये मग शेतकऱ्यांची भांडणं लागते ना, तुम्हाला एवढं दिलं तुम्हाला दिलं असं पत्र येईल ना तुम्हाला. 2 गट करण्याचा प्रयत्न चालू आहे. 3 गावांना अगोदर देऊ, 3 गावांना नंतर देऊ, असं नको ना, हे सगळ्यांना एकत्र द्या, 6 गावच्या लोकांना एकत्र द्या. शेट्टी यांच्या बैठक कक्षात कार्यालयाच्या आमच्या शेतकऱ्याची बैठक घेण्यात आली आणि 1 महिन्यात आमचा पूर्ण मावेजा देऊ असं सांगण्यात आलं, परंतु ते 1 महिना गेल्याच्या नंतरही काम अद्याप झालेलं नाही. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले नांदेड यांच्या दालनात म्हणजे त्यांच्या कक्षात नांदेड येथे आमची बैठक घेण्यात आली. त्या ठिकाणी देखील आम्ही ही मागणी केली. त्यावेळी आम्हाला सर्वांना सांगण्यात आलं की 5 ते 7 दिवसात, 10 दिवसात आम्ही हे सगळं करू, परंतु त्यावेळी देखील केलं नाही. असं होता होता आता येणाऱ्या 31 मेच्या आत म्हणजे जूनच्या सुरुवातीच्या आत या उंचीचं पूर्ण काम होऊन जात आहे. काम होत आहे, आनंदाची बाब जरी असली तरी आमच्या हातात किंवा आमच्या पदरात शेतकऱ्यांच्या अद्याप तरी काही पडलेलं नाही. म्हणून शासनास, येथील राजकीय नेत्यांना आणि प्रशासनाला आमची शेतकऱ्यांच्या वतीनं आपणास विनंती करतो.
तुमची जेव्हा भूसंपादन करत होते जमीन, त्यावेळेस तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
भूसंपादित जमीन आमची जी झालेली आहे ते प्रत्येकाला आम्हाला पत्र मिळाले आहे की आमची जमीन भूसंपादित केलेली आहे. त्या पत्राच्याच आधारे आम्ही म्हणजे बाधित शेतकरी आहोत.
त्यावेळी तुम्हाला शासनाने असा काही ठोस पुरावा किंवा ठोस
शासन सांगत नसते, भूमी भूसंपादन अधिकारी आम्हाला पत्र देत असतो, ते पत्र आम्हाला मिळालेलं आहे.
नाही तुम्हाला त्याचा काही मावेजाची काही रक्कम वगैरे सांगितली का?
मावेजा नाही, मावेजासाठीच आम्ही बसलो तिथे.
नाही, त्यांनी रक्कम सांगितली होती का?
मावेजा
प्रति हेक्टरी, प्रति एकरी?
रक्कम ठरत नसते, रक्कम रेडी रेकनरीच्या भावाप्रमाणे आणि 2013च्या कायद्याप्रमाणे जे वाढीव रक्कम असते एक रकमी देण्याची 4 पट गेलेल्या जमिनी 4 पट द्यावी.
काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या क्रूर कृत्याचा निषेध करण्यासाठी आणि मृतांना श्रद्धांजली वाहण्यासाठी निवघा व्यापारी संघटनेच्या वतीने 28 एप्रिल रोजी सोमवारी सकाळी लोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व त्यावेळी त्यांची प्रतिष्ठानं देखील बंद ठेवण्यात आली होती. हल्ल्यातील मृतांच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी प्रार्थना करून दहशतवादी हल्ले हे मानवतेवर घाला घालणारे आहेत आणि निष्पाप भारतीय पर्यटक नागरिकांना हत्येची घटना ही प्रत्येक भारतीयांच्या मनाला अतिशय वेदना देणारी आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
भारत माता की, भारत माता की.
प्रत्येक भारतीयाच्या मनात या हल्ल्याविषयी जी उत्स्फूर्त हे पाठिंबा आहे किंवा त्यांना अतिरेकाला काहीतरी शासन व्हायला पाहिजे, तर त्या अनुषंगानेच आमच्या नियोगामध्ये सुद्धा सर्व व्यापारी आणि आम्ही सगळे गावकरी यांनी हे बंदचं आवाहन दिलं होतं काल आणि त्यानुसार बंद आहे, कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. आणि आता आमच्या बऱ्याच जणांना डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आमच्या सदस्य म्हणून सांगितलं की या बंद तर करायचाच, पण अशी काहीतरी एक सगळ्या व्यापाऱ्यामधून गावकऱ्यामधून काहीतरी देणगी गोळा करायची आणि ती मिलिटरीसाठी ती कलेक्टरकडे द्यायची आहे असं पण ठरलेलं आहे. एक मनातल्या जे सगळ्यांची इच्छा होती त्याला पाठिंबा देण्याची, तो बंद आज कडकडीत पाळत आहोत आम्ही आज.
एक हिंदीमध्ये एक म्हण आहे, लम्हों ने खता की सदियों ने सजा पाई. असंच काहीतरी आपल्या भारत आणि पाकिस्तानमधील जे काही समजा त्यावेळेच्या प्रांतरचनेमध्ये झालेले आहे. भारतातील जो काही काश्मीरचा जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो भिजत राहिलेला जो काही विषय, त्याच्यामुळे आपल्याला ह्या प्रकारच्या आतंकवादी हमल्यांना सामोरं जावं लागत आहे. तर हे कायमचा प्रश्न मिटण्यासाठी आमच्या येथील बाजारपेठेतील अनेक व्यापारी बांधव, डॉक्टर साहेब असोत, जैन साहेब असोत किंवा आमचे पत्रकार यांनी एक सुचवलेला चांगला उपक्रम आम्हाला आमच्या बाजारपेठेच्या माध्यमातून आम्हाला राबवायची आमची अशी कल्पना आहे की आतंकवाद्यांना चांगले सामना करण्यासाठी आमच्या भारतीय सैन्य तर पूर्णपणे पूरक आहेत, भारतीय सरकार सुद्धा यासाठी पूर्णपणे कठोर आहेत, पण आम्ही सामान्यपणे सीमेवरती लढणारा हा सैनिक हा तर देशाचं संरक्षण करतो, पण आम्ही आमचं दुकान सांभाळून आम्ही आमचा व्यवसाय सांभाळून सुद्धा आम्ही कसं देशाचं संरक्षण करू एक प्रकारे देश, त्याकरता आम्ही जे काही थोडेफार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक आर्थिक सहकार्य करून आम्ही पण देशाचं संरक्षण करण्यासाठी आमचा मोलाचा वाटा उचलण्याचा आमचा एक संकल्प आहे. आणि साठी आमच्या बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ह्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे काही आपले मृत पडले आहेत भारतीय नागरिक, याकरता त्यांच्यावरती झालेला जे काही क्रूर हल्ला आहे त्यातून भारतीयांना आपला न्याय मिळवण्यासाठी आणि भारताने कठोर पावलं उचलून पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आम्ही सीमेच्या आपल्या भारतीय सैनिकांना जे काही मदत लागेल आमच्या बाजारपेठेमार्फत आम्ही चांगल्या प्रकारे एक उपक्रम राबवून त्यासाठी मदत करण्याचा आमचा जो संकल्प आम्ही तो करणार आहोत.
खरं तर 22 तारखेला जे हल्ला झाला, जो अतिरेकी हल्ला, अतिरेकी हल्ला आपण म्हणतो, पण मी तर स्पष्ट म्हणतो की पाकिस्ताननं हे पोसलेले अर्धवट सैनिकच होते किंवा सैनिकच होते, त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग देऊन हा हल्ला घडवण्यात आलेला आहे. तर मग हा जो आहे तो अतिरेकी हल्ला म्हणण्यापेक्षा माझ्या मते पाकिस्तानने केलेला हल्ला हाच मी म्हणतो या गोष्टीला. आणि खरंच म्हणजे की आपण भारतात राहतो का, एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या आपण गोष्टी करतो आणि असे भ्याड हल्ले होत असतील तर हे आपण किती दिवस सहन करायचे? आजपर्यंत जे हल्ले झालेले आहेत ठीक आहे सगळ्या याला, पण कालचा जो हल्ला झाला आहे तो धर्म विचारून झालेला आहे, जे की बहुसंख्य धर्म असलेल्या राष्ट्रामध्ये जर असं होत असेल तर 50 वर्षानंतर आपण विचार करा, ज्यावेळेस आपण काठावरचे बहुसंख्य राहील किंवा अल्पसंख्याक होईल त्यावेळेस आपली कंडिशन काय होईल. आज जे आपण काही कमावलेलं आहे ते आपले खरंच मुलं बाळ याचा ज्या कमावलेल्या याच्या गोष्टीचा आहे, कष्ट केले आपण काही पोटाला पीळ देऊन कमावलेली आहे, हे आपली जे काही कमावलेली प्रॉपर्टी आहे, वस्तू आहे, हे आपले मुलं या प्रॉपर्टीचा उपभोग घेऊ शकतील का, हे सर्व भारतांना आजच ओळखण्याची गरज आहे. आणि तुम्ही जोपर्यंत संघटित राहणार नाही तोपर्यंत तुमचं काहीही होणार नाही. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, मधमाशी आहे. मधमाशीचं खरं जर पाहिलं तर ते किती आहे, 2 सेंटीमीटर व्यासाची असलेली तो जे आहे ते पण आज त्या मधमाशीच्या जाळ्यावर तुम्हाला काही त्या जाळ्यापासून जाताना कितीही मोठा जरी असला प्राणी असो किंवा मानव असलो तर तो जातेवेळेस घाबरतो. तर का, तर तो मधमाशा जो आहे ते संघटित आहे. हा जो कन्सेप्ट आहे मधमाशाचा तो आपण सर्व भारतीयांनी घेतला पाहिजे आणि मधमाशासारखे संघटित राहिले पाहिजे, तरच तुमचं भवितव्य तुम्ही आहा भारतीय म्हणून तुम्ही राहू शकता, तुमच्या धर्माचा तुम्ही हे करू शकता. वरना आपण आला तर आपल्याला धर्म त्याग करून नाविलाज असतो दुसऱ्या धर्मामध्ये जावं लागेल. हे वेळ यायला फार दिवस लागणार नाही, कवा तर आपण संघटित नाही झालो तर.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.